हा बरणी गोल.
राम माने सरांच्या सीताफळाच्या बागामध्ये आज आपण फ्लॉवरिंगसाठी पहिली ट्रीटमेंट घेऊयात.
आहे नाही ते टाका आणि परत पाणी घ्या आपल्याला.
आज 2 एप्रिल,
हे टाकून द्या. हा, खालून पाणी घ्या.
500 लिटरची टँक ही.
काडी खाली अशी ठेवायची नसते जाधव मामा. आता लय टेक्निकली काम करायचं आहे आपल्याला.
500 लिटर किती झाडासाठी?
650.
650 झाडांसाठी.
ब्ल्यू कॉपर आहे सर.
हे इथं 500 लिटर पाण्यामध्ये काय काय टाकलं? Blue copper.
ते ब्ल्यू कॉपर सिजेंटाचं कॉपर ऑक्सिक्लोराईड COC.
याने काय होतं?
आता
हे फ्लॉवरिंगसाठी काम करत.
हा जो आहे, हा वॉटर सोल्युबल ग्रेड आहे.
9 27 18 7.5.
9 27 18 7.5.
महाधरणी स्पेशल फ्लॉवरिंगसाठी हा ग्रेड तयार केला.
याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फर है ना?
होय, येस.
बरोबर ना? सगळं कॉम्बिनेशन आहे. वॉटर सोल्युबल आहे परत. आणि COC जे आहे ते आपण फंगीसाईड आहे, ते बुरशीनाशक. आता त्यांची छाटणी झालेली आणि थोडं आभाळाचं वातावरण आहे फ्लॉवरिंगसाठी. त्याचसोबत सिजेंटाचं काय आहे सर?
कॉन्टेस
कॉन्टेस बायोस्टिम्युलंट.
घ्या हे लगेच काढून घ्या आता.
कॉन्टेस 1 लिटर, COC 1 kilo आणि 9 27 18 7.5 हे 3 किलो आहे ना? तेव्हा डिझेल होऊन जाईल.
हा प्रमाण किती होऊ लागलं म्हणजे 3 किलो झालं.
5 त्रिक 15.
5 ग्रॅम. 5 ग्रॅम बरोबर आहे ना? झालं का?
म्हणजे नवीन ट्रॅक्टरची पहिली फवारणी.
पहिली फवारणी, बरोबर.
<laughs>
ट्रायल बी आता हीच बघा.
ट्रायल बी आहे फवारणीची.
हात घाला.
मग आपल्याला कसं चालतंय काय काय.
राहिले का?
दुसऱ्या तिसऱ्या फवारणी ते बी हातात येतं पुढं बटन पटापटा. आता कसं आहे?
राजभाऊ, ते कपडा टाक ना, कपडा टाकून गाळून घ्या ना हे औषध, डायरेक्ट नका टाकू.
हां.
त्याला हे असेल ना.
जाळी आहे पण तरी डबल.
ते वापस मिक्स करता येईल ना मग.
झालं का पूर्ण? पूर्ण टाकू का मग हे? हो.
सर, हे बॉटली हलवून घ्या चांगली झाकणभर.
Mane sir, Oyster English Medium School पैठणचे संचालक. मिक्स करा सोबत तर.
काडी फिरवा मामा.
काडी टाकायचं याच्यात टाकायचं, त्यात थोडंसं पाणी घेऊन हिसळून घ्यायला पलीकडून कॉकमधून. हां, हे झाकण, हे झाकण हेतून टाकून, हे झाकण घेऊन राहिलं.
उद्या टाकून तुम्ही.
त्याच्यामध्ये एक्सेस पाणी काढायचे पण सिस्टम आहे. थोडंसं दमाने घ्या, दमा दमा,
थोडंसं घ्या औषध आलंय ते.
खालून खालून.
पलीकडून कपड्याला हात लावा सर.
चालू हो.
कपडा कपडा.
अरे राजभाऊ, हळूच
बस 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 बस,
गीताला झाकण लावून घेऊन एक बकेट भरून हौदावून आणा द्या. जा
हे काय करायचं पॅक?
ते लावून त्याला हिसळून घे ना, त्यातली काडीने हलवून घे.
डायरेक्ट टाकून द्या, मिक्स करून.
टाकून टाकून पाणी आणा हव याच्यावर, त्या याच्यातलं दे टाकून राहिले, त्यात राहिलं खाली बघ माझ्याकडे औषध आहे. <laughs> मग
तर याला काढून घेऊ, त्याच्यामध्ये टाकू डायरेक्ट, मिक्स होईल प्रॉपर मग.
चाललं का नाही खाली?
नाही, ते डबल आहे ना ते.
काडी काडी ना हलवा बरं त्याला.
काडी कुठे गेली ती? हॅलो काडी
डिझॉल्व व्हायला पाहिजे पूर्ण.
डायरेक्ट टाकलं असतं झालं नसतं बा. फ्रेश पाणी टाकलं की दुसरं मग होईल.
याचा पाण्याचा लेवलच तेवढा असेल ना तो.
नाही, हा एवढा आहे काय?
असं हा हा बरोबर आहे.
हां.
हा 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 लेवल आहे, लेवल आहे, बरोबर आहे.
ते जेवढं जायचं तेवढं गेलं.
वरती पकडा बरं, वरती करा.
झालं ना, 500 ml आहे.
नाही नाही जाय ना ते खाली.
नाही नाही सर,
नाही नाही नाही, वर नका करू, सांडू राहिले का?
नाही का?
वर नका, इकडून सांडू. हे का वर उचलल्यावर ते खाली जायला पाहिजे होतं ना, कपडा वर यायला पाहिजे होता.
सर काय करा, ट्रॅक्टर सरळ करून घ्या थोडं, असं उतारावर उभं आहे ते, पाण्याची लेवल होणार नाही सर ते.
नाही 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 नाही, हे बघा ना, वर उचला ना मग ते कपडा वर यायला पाहिजे होता ना, वर उचलल्यावर. हे बघा ना
नाही जाते.
येऊ राहिलं ना
कुठे. हा हे असं
आता याला मधून काडीने मिक्स करा त्याला.
उडू राहिलं ते, उडू राहिलं ते. थांब
दे इकडे काडी.
थांब, असं जाऊ द्या खाली.
येऊ राहिलं.
बरोबर बरोबर टाका.
कपडा डबल टाकलेला आहे,
हा डबल टाकलं,
त्याच्यामुळे
सिंगल टाकायला पाहिजे होतं.
डबल टाकलं.
द्यायचं सोडून.
आता दुसऱ्या वेळेस सिंगल टाका त्याला.
मला वाटतं सर चाळणी आहे ना खाली एक,
चाळणी लय हे आहे ना ती मोठी आहे बघा ना.
तिला वरती नाही काढता येणार कपडा.
याच्यात थोडी कचरा बिचरा आहे.
हां,
खजाना पण औषध गाळून गेले तर दे सोडून थोडं थोडं.
एक साईड सोडा सर, ही साईड, ह्या साईडला.
कोणती सोडायची तुमच्या साईडचं?
हां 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 असं.
मला दिसू द्या ना. आहे ना, डायल्यूटच आहे ना सर ते, सोडू शकतो, काय अडचण नाही.
हां, काय म्हणजे अटकण्यासारखं नाही आहे काही.
नाही
नाही नाही,
खाली बघा
गेलं तर गेलं ते.
ते डबल झाल्यामुळे त्याच्यात ते घट्ट झालं ना.
सगळं सॉल्युबल त्याच्या मिक्स करा, खाली टाका त्याला.
या बकेटमध्ये घेऊन
कपडाच पूर्ण उडून घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
हां,
तेच विसरून घ्या एकदा त्या पाण्याने.
लागलं ते कपडा घ्या याच्यात टाका.
पाण्याची लेवल बसेल अजून पाणी.
आता एक बकेट टाकून आपण तेवढी ट्रॅक्टर थोडं समोर घ्यावं लागेल.
ट्रॅक्टर हे आहे ना.
नाही
हां
मामा, डिझेल झालं का ते?
ते हलवून घेतलं का पहिलं, मिक्स केलं का? ते राहिलं का बघा. हे काय, हे बघा, हे तर राहणारच आहे.
टाकून मामा.
बस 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 बस.
नाही नाही टाकावं तर लागणार ते.
500 ml.
जाऊ दे, राहू दे थोडंफार. खाली राहिलं.
बकेट म्हणतात.
कपडा घेता का?
झाली लेवल झाली.
खाल्ल्या गेलं का औषध व्यवस्थित?
नाही आता हे हलून जाईल ना सर ते, बरं का? जेव्हा ट्रॅक्टर चालू होईल का मिक्स होतो ते पूर्ण.
येऊ
डिझेल तर एक राहिलं तुमच्याकडून स्टिकर पाहिजे त्याच्यामध्ये, कारण आता काडीवर स्प्रे आहे ना, स्टिकर चांगलं राहिलं असतं.
हा. जातो मग.
झालं ते.
काय बसतो का बसून?
बस बस बस, एक राऊंड तो एक राऊंड ते पडलं पिवळं बटन ट्राय कर दोनदा तरी.
नाही, अगोदर आता आपल्याला एकच वाल चालू ठेवायला लागेल, एक बंद ठेवायला लागेल. इकडून चाललो आपण.
ही साईड, ही साईड चालू पाहिजे.
हां, थोडं सेटिंग हाऊस तर सुरुवातच आहे ना ते.
मग कसं येतं
काय म्हणलं? हा ना, बघू ना आता काय होतं.
मग
आपण बाजूला सका एकदा.
आपण बी पहिलीच वेळेस आहे ना आता. RPM वगैरे सेट काय
असं नाही, असं जाऊन तरी असं घुसून असं घुसून.
असं जाऊन असं येतं ना, शेवटीला बाहेर निघताना ही साईड मारून राहिलेली मागची.
योगेश मागवा.
समोर
अनुष्का ब्लोअर. मामा तुमच्या अंगावर येत ते. Trial and error testing.
खालचा गेअर, खालचा गेअर, ए कलच बसला गेअर, कलच बसला गेअर फोर बाय
क्लास पास
येत ना.
त्याच्या खालचा बायपासला, बायपासला घेतला वर, बायपासला गेअर घेतला का? ह्यो गेअर घेतला का? ह्यो खाली गेअर.
ह्या गिअरचा काय संबंध आहे? त्याचा काय संबंध आहे? वर काय बोलतो?
बायन प्रेशर त्याला सर मधल्या लाईनला या पलीकडून. दोन्ही साईड चालू झाल्यानंतर आधुनिक शेती.
सिंगल ब्रेक मारायचं तिथं, सिंगल ब्रेक मारायचं.
रॉंग राऊंड होऊ लागला मामा.
आणि मग खाली
.
जाताना पुन्हा यायचं पण घाला.
माने सर मुलांचं भवितव्य घडवता घडवता आधुनिक शेती करू राहिलेत.
दोन्ही कॉक चालू केले ना.
ते आम्हाला एक दोन फवारण्याला होईल बरं मग आम्हाला कसं माहिती अशी बी, पण आता हे सगळं नवीन आलं ना, जे आपल्या हाताखालचे ट्रॅक्टर आहे का
हा, एकदा पूर्ण माहिती होईपर्यंत.
नाही तर एक दोन वेळेस.
हा, आता याचे नवीन बटणं, आपले दुसऱ्या ट्रॅक्टरचे वेगळे बटणं.
बरोबर बरोबर.
आणि त्याला तरी ते वडा बिडा होते, याला कसं आहे आणि त्याला वडा लागत होतं बंद करायला वळायचं, याला बटन आहे.
ॲडिशनल काही गोष्टी राहतात त्याच्यात. हां हां.
नुसतं चालता चालता बटन दाबलं की वळायचं टायमाला सगळं बंद, चालता चालता बटन दाबून नाही, म्हणजे एवढा फरक आहे.
आता दोन्ही साईडचे ब्लोअर सुरू झालेत.
मग काय आपलं संभाजीनगर कुठं जायचं असलं समजा तर इथून आले ह्या टायमाला गाडी टाकून गेले अर्ध्या तासात मारून चालले घरी. कोणाला पाहून काढायची गरज नाही. आहे की नाही? एक नंबर काम केलं.
फवाऱ्याचं प्रेशर खूप जास्त असतं, याला म्हणतात ब्लोअर.
मामा ते कॅनी काढा.
भरपूर प्रेशर आहे सर त्याला.
मामा कॅनी काढा कॅनी.